हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच अशा रिक्वेस्ट आहेत की जे स्टेट बोर्डाचे पुस्तकं आहेत, म्हणजे कुठले नेमके वाचायचे आपल्या इतर रेफरन्स बुकच्या सोबत, तर त्यावरती व्हिडिओ बनवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की स्टेट बोर्डाचे कुठले कुठले पुस्तकं Combine साठी आणि राज्यसेवेसाठी लागतील. मी एकत्र दाखवते, कारण प्रत्येक व्हिडिओ वेगवेगळ्या टॉपिकवर वेगवेगळा व्हिडिओ बनवणं माझ्यासाठी शक्य नाही आहे. त्यामुळे मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दोन्ही पुस्तकं दाखवते. आणि माझ्याकडे जे पुस्तकं आहेत ना, तर मी तुम्हाला सांगते की मी 2010 जेव्हा माझं D.Ed झालं तेव्हापासून मी विद्यार्थ्यांच्या, त्याच्या आधी पण मी ट्युशन्स घ्यायची, त्याच्यामुळे माझ्याकडे काही तसे जुने पुस्तकं आहेत, जास्त नाही आहेत पण 2-4 आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. यातले सगळेच पुस्तकं तुमच्याकडे असलेच पाहिजे असं काही नाही आहे, पण जे महत्त्वाचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. आणि एक साईटसुद्धा आहे, ती सुद्धा मी तुम्हाला सांगते की कशा प्रकारे, मी त्याचा एखादा शॉर्ट व्हिडिओसुद्धा सांगेल. ई बालभारती साईट आहे, तर त्याच्यावरून डाउनलोड कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल की कशा प्रकारे तुम्ही पुस्तकाच्या PDF download करू शकता. जर तुम्ही प्रत्येक पुस्तक विकत घेऊ शकत नसाल तर तुम्ही त्या सॉफ्ट कॉपीजमधून सुद्धा वाचू शकता. चला तर मग पाहूया कुठल्या कुठल्या स्टेट बोर्डाचे पुस्तकं माझ्याकडे आहेत. तर पहा मग हे आहेत आपले स्टेट बोर्डाचे पुस्तकं. आता एक्झाम वाईज मी तुम्हाला सांगते की कुठलं पुस्तक कुठल्या एक्झामसाठी आपल्याला वापरायचं आहे. सर्वात आधी सुरुवात करूया आपण इतिहास या विषयापासून. माझ्याकडचे सगळे पुस्तकं माझ्याकडे सध्या नाही आहेत, एक दोन पुस्तकं बाहेर आहेत, त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण नाही दाखवू शकत. पण जेही पुस्तकं आहेत त्यामधून तुम्हाला एक चांगल्या प्रकारे आयडिया येईल की मी कुठले कुठले पुस्तकं आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर सर्वात आधी मी तुम्हाला जे सांगते ते आहे हे पुस्तक. आता हे अशा प्रकारे तुम्ही बाइंडिंग करून घेऊ शकता. हे पुस्तक जे आहे ते आहे 11वीचं इतिहासाचं जुनं पुस्तक. याची आता तुम्हाला या पुस्तकाची प्रिंटच काढावी लागेल. हे पुस्तक तुम्हाला कुठेही उपलब्ध होणार नाही. याची PDF मी आपल्या DREAM MPSC या चॅनलवरती अपलोड करेल. आपल्याला Combine साठी प्लस राज्यसेवेसाठी हे पुस्तक मस्ट आहे. यातले प्रश्न जसेच्या तसे येतात. याचे आपल्याला 21 पारायण करायचे आहेत असं म्हटलं तरी चालेल. जितक्यांदा वाचता येईल तितक्यांदा वाचा, पण हे पुस्तक आपल्यासाठी खूप असं महत्त्वाचं आहे. आणि यातलेही मेनली इथपर्यंतचं म्हणजे स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्र आपल्याला वाचायचा नाही आहे. इथून इकडचं सगळे टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. आणि राज्यसेवा जर आपण करत असू तर याचे सुरुवातीचे सुद्धा टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. पण तुम्ही जर का फक्त कंबाईन करत असाल तर तुम्ही पहिले चॅप्टर स्किप केले तरी चालेल आणि डायरेक्ट आपलं पेज नंबर 31 31 पासून जरी सुरुवात केली तरीही चालेल. Combineच्या विद्यार्थ्यांनी जगन्नाथ शंकर शेठपासून सुरुवात करायची आहे तर स्वातंत्र्योत्तर भारतपर्यंत.
इथपर्यंत जरी तुम्ही वाचलं तरी आपल्याला सफिशियंट आहे. इथपर्यंतच पुस्तक आपल्यासाठी आवश्यक आहे combine जर आपण करत असू तर. आणि एखाद रिडिंग इकडे देऊन दिली तर काही हरकत नाही, पण स्वातंत्र्योत्तर भारतावर जनरली प्रश्न आपल्याला दिसत नाहीत. ॲनालिसिस केल्यावरती तुम्हाला लक्षात येईल, एखादा प्रश्न GKच्या अनुषंगाने येऊ शकतो, मुक्तीसंग्राम वगैरे, कृषी क्रांती वगैरे काही, पण इथपर्यंत तर आपल्याला नक्की करायचं आहे. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक सगळ्यांकडे असायला पाहिजे असं 11th history. Okay, त्यानंतर राज्यसेवा करत असणाऱ्यांसाठी दुसरं महत्त्वाचं पुस्तक मी इतिहासाचं आधी सांगते, ते आहे सहावीचा इतिहास. आता हे जे पुस्तक आहे हे नवीन आहे, याची तुम्हाला PDF सुद्धा मिळते. जुनं ज्यांच्याकडे असेल ते विद्यार्थी जुनं घेऊ शकतात. नवीन आणि जुन्यात काही फरक नाही आहे. आधीचं छोटं होतं, आता फक्त मोठं झालं आहे. त्यामुळे हे पुस्तक आपल्याला वाचणं आवश्यक आहे प्राचीन भारताच्या इतिहासासाठी. मी तुम्हाला पहिल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं करंटच्या कुठलाही विषय स्किप करायचा नाही, त्यामुळे प्राचीन भारताचा इतिहास स्किप करायचा नाही. याचसोबत आपल्याला वाचायचं आहे 11वीचं सुद्धा इतिहासाचं, प्राचीन भारताचा इतिहासच यामध्ये आहे. याच्यातलीच डिटेल्स याच्यामध्ये आहेत, फक्त थोडं डीप आहे आणि हे नवीन पुस्तक आहे, त्यामुळे हे तुम्हाला इझिली मिळतं. आणि स्टेट बोर्डाच्या पुस्तकांची किंमत जास्त नसते, 100च्या, हे तरी खूप जास्त आहे, याच्याही आतमध्ये ते पुस्तकं असतात. सो तुमच्याकडे हे 94 रुपयाचं पुस्तक आहे, हे पुस्तकसुद्धा असायला पाहिजे आणि तुम्ही ते वाचायलासुद्धा पाहिजे. प्राचीन भारताचा इतिहास राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आणि हे एक प्राचीन भारताच्या इतिहासासाठी हे दोन पुस्तकं. त्यानंतर मध्ययुगीन भारताचा इतिहास, माझ्याकडे हे जुनं पुस्तक आहे, हे तुम्हाला जर मिळत असेल तर बघा, किंवा एखाद्या इयत्तेमध्ये जर का असं पुस्तक असेल, मी ते सर्च नाही केलं, माझ्याकडे होतं म्हणून, मध्ययुगीन भारताचा इतिहास म्हणून जर का तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही ते वाचू शकता. राज्यसेवेसाठी, Combine साठी याची आवश्यकता नाही. Combine साठी एकच पुस्तक आवश्यक आहे, ते म्हणजे 11वीचं जुनं इतिहासाचं पुस्तक. त्यानंतर हे सुद्धा इतिहासाचं जुनं पुस्तक आहे. आता तुम्हाला जर का 11वीचं पुस्तक वाचायचं असेल, तुमच्याकडे जर हे पुस्तक उपलब्ध असेल, हे जुनं आहे, तर तुम्ही आधी हे वाचू शकता, किंवा 5वीचं इतिहासाचं नवीन पुस्तकसुद्धा तुम्ही वाचू शकता. I think याच टॉपिकवरती आहे, ज्याच्यामध्ये स्वातंत्र्याच्या लढ्याचा उल्लेख आहे. असं कुठल्याही इयत्तेचं पुस्तक तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी ई बालभारती नावाची साईट आहे, तर ती तुम्ही रेफर करू शकता. सो अशा प्रकारे हे पुस्तक आहे आणि त्यातलाच इतिहास याच्यामध्ये शॉर्टमध्ये आहे. पहा, जे स्टेट बोर्डाचे पुस्तकं असतात ते समकेंद्री मांडणी असते. आता आमच्या D.Ed.ची कॉन्सेप्ट आहे समकेंद्री मांडणी, म्हणजे आता समजा याच्यामध्ये तुम्हाला एखाद्या टॉपिकबद्दल माहिती दिलेली असेल तर पुढच्या इयत्तेमध्ये त्याच्यापेक्षा डीप असते, त्याच्या पुढच्या इयत्तेमध्ये त्याच्यापेक्षा डीप असते. म्हणजे एक टॉपिक केंद्र म्हणून मानला जातो आणि मग त्याच्या कक्षा ज्या आहेत त्या रुंदावल्या जातात, त्याला म्हणतात समकेंद्री मांडणी. सो ही त्याच प्रकारच्या पुस्तकांची रचना असते. इयत्ता वाईज तेच टॉपिक थोडेसे डीपमध्ये घेतले जातात. त्यामुळे मग आधी हे पुस्तक जे तयारी करत आहेत, नवीन आहेत, त्यांनी हे वाचायचं, मग लगेच 11वीच्या इतिहासावरती शिफ्ट व्हायचं आहे. सो हे झाले दोन पुस्तकं.
हे तुम्ही combine सुद्धा घेऊ शकता, पाचवीचं, सातवीचं फक्त राज्यसेवेसाठी. त्यानंतर आता माझ्याकडे दुसरे पुस्तक आहेत पहा इतिहासाचे. तर हे कशाचे आहेत? हे काही स्टेट बोर्डाचे पुस्तकं नाही आहेत, हे काय म्हणता येईल आपल्याला 11वी 12वीचे पुस्तकं आहेत. Let me check. हे स्टेट बोर्डाचे जर का असतील तर तुम्ही म्हणजे तुमच्याकडे जर का असे काही पुस्तकं उपलब्ध असतील 11वी 12वी असे, तर हे इथे धैर्य प्रकाशन दिसते, त्यामुळे मी म्हटलं की ते स्टेट बोर्डाचं नाही आहे. मग हे 11वीचं पुस्तक आहे पहा, तर याच्यामध्ये प्राचीन भारताचा इतिहास आहे. त्यानंतर हे आधुनिक भारताचा इतिहास आहे, हे सुद्धा 12वीचं पुस्तक आहे. इथे एक 11वीचं पुस्तक आहे, प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास. असे पुस्तकं जर का तुमच्याकडे असतील तर तुम्ही तेही रेफर करू शकता. आता असे पुस्तकं भेटणं काय सोपी गोष्ट नाही, भेटणारच नाहीत. हे आमच्याकडे लायब्ररी होती, त्यातले हे पुस्तकं आहेत माझ्या सासऱ्यांचे, तर ते मी तुम्हाला इथे दाखवते की असे एखादं पुस्तक तुमच्याकडे असेल तर तुम्ही वाचू शकता, नसेलच तर तुम्ही सरळ 6वीचं आणि 11वीचं जुनं नवीन पुस्तक जे आहेत दोन, ते तुम्ही रेफर करू शकता आपल्या इतिहास या विषयासाठी. तर हे झालं आपलं इतिहास या विषयाचं कंप्लीट. ओके, त्यानंतर मग आपण जाऊया भूगोलावरती. आता भूगोलाचे तसे तर तुम्ही 6वी 7वी 8वी 9वी 10वीपर्यंत 11वी 12वीपर्यंत वाचले तरी चालेल. आता तुम्ही जर का कंबाईन करत असाल तर 10वीपर्यंतचे पुस्तकं ओके आहेत. एक जुनं 9वीचं पुस्तक होतं पहा इतिहासाचं, ते माझ्याकडेही होतं पण आता ते मिळालं नाही. तर त्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल होता. तर महाराष्ट्राचा भूगोल ज्या ज्या पुस्तकामध्ये असेल असं कुठलंही स्टेट बोर्डाचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. आणि जर तुम्ही राज्यसेवा करत असाल तर 10वीपर्यंत जर तुम्हाला वाचायचे आहेतच, त्याचसोबत तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे ते हे पुस्तक 11वी इयत्ता 11वीचं भूगोलाचं पुस्तक. यामध्ये काय आहे पहा, प्राकृतिक भूगोल आहे भारताचा, त्यामुळे हे पुस्तक आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि याची PDF तुम्हाला सहज मिळते, त्याची तुम्ही प्रिंटआउट घ्या. हेही पुस्तक तुम्हाला आता मिळणं शक्य नाही आहे, याची PDF मात्र सहज मिळते, सो तो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठी प्रोव्हाइड करून देईल. त्यानंतर हे सुद्धा 12वीचं पुस्तक आहे. 12वीचं जे हे पुस्तक आहे भूगोलाचं, तर हे तुम्ही वापरू शकता राज्यसेवेसाठी. मानवी भूगोल आपल्याला आहे, तर यातले सुद्धा पहा, लोकसंख्या हा टॉपिक आहे, स्थलांतर आहे, शेती आहे, खनिज आणि ऊर्जा साधने आहे, उद्योगधंदे आहे, व्यापार, वाहतूक. तर हे सगळे टॉपिक आपण जे ॲनालिसिस पाहिलं भूगोलाचं त्याच्यात दिसले तुम्हाला कंबाईनमध्ये. मग तुम्हीच सांगा असे टॉपिक असतील तर ते पुस्तक आपल्याला वाचावं लागेल. त्यामुळे हे 12वीचं सुद्धा पुस्तक. परंतु यामध्ये जर का तुम्हाला आता याच्यामध्ये तुम्हाला दिसते पहा चीनची माहिती, ऑस्ट्रेलियाची माहिती आहे, ही कशाला वाचायची? कारण आपल्याला भूगोल कुठचा विचारते, महाराष्ट्राचा. मग माहिती फक्त कुठची वाचायची आपण, भारत किंवा जास्तीत जास्त महाराष्ट्र किंवा आजूबाजूचं एखाद दोन राज्य, जसं गुजरातवरती प्रश्न दिसतो, MP वरती प्रश्न दिसतो, मग असे इतकं डिटेल जर असेल तर त्यात आपल्याला वेळ घालायचा नाही जर आपण कंबाईनची तयारी करत असू तर. परंतु जर तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल तर तुम्ही एक वन रीडिंग याला देऊ शकता, काही कॉन्सेप्ट तुम्हाला यातून मिळू शकतात आणि मेन्ससाठी हे लागणार आहे, त्यामुळे हे पुस्तक मेन्सच्या दृष्टिकोनातून आहे.
त्यानंतर हे सहावी सातवीचे भूगोल, तर हे पुस्तकं कसे आहेत, बेसिक आहेत पहा. याच्यामध्ये ते आपल्याला प्रश्न दिसतं बा, पृथ्वी वृत्तावरती, त्याच्यानंतर ते जे टाईम वगैरेचं दिसतं प्रश्न होता भूगोलामध्ये आपल्याला, मूळ रेखावृत्त कुठून जातं, मग वेळ कशी ठरवतात, मग वृत्त जाडी म्हणजे काय, अक्षवृत्त, रेखावृत्त. तर ह्या बेसिक कॉन्सेप्ट ज्यांच्या क्लिअर नाही आहेत त्यांनी हे बेसिक पुस्तकापासून सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला भूगोलाचा थोडासा आयडिया येईल आणि मग तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल वाचल्यावरती ते सहज आपल्या डोक्यात मस्तपैकी जाईल. ओके, सो तेच टॉपिक असतात, फक्त थोडीशी कक्षा वाढवलेली असते, जी मी तुम्हाला सांगितली तशी समकेंद्री मांडणी असते. सो हे झालं जिओग्राफीबद्दल. त्यानंतर आता आपला पुढचा विषय आहे पहा पर्यावरण. आता 11वी आणि 12वी दोन पुस्तकं पाहिजे असतात पर्यावरणाची, पण 11वीचं पुस्तक माझ्या गावात मला मिळालं नाही, 12वीचं पुस्तक मिळालं, 11वीची PDF सुद्धा मिळाली नाही, त्यामुळे ते मी तुम्हाला नाही दाखवू शकत. हे फक्त 51 रुपयाचं पुस्तक आहे आणि हे आपल्याला लागणार आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी, Combine साठी लागणार नाही. ओके, सो हे झालं पर्यावरणाचं. 11वी मिळत असेल तुमच्या गावात तर 11वी 12वी दोन्ही तुम्ही वाचायचे आहेत. ओके, आणि आता राहिलं मग विज्ञान. आता पहा, विज्ञान या विषयासाठी 5वी ते 10वीचं आपल्याला वाचायचं आहे. आता हे जुने पुस्तक आहेत हा, हे इयत्ता 5वीचं आहे, याच्या मी ट्युशन घ्यायची, त्यामुळे हे पुस्तक माझ्याकडे आहे. तर हे पुस्तक इतकं डोक्यात बसलेलं आहे माझ्या की ते सगळे शिकवलेले धडे आहेत, त्यामुळे हे इझी जातं. आणि असं तुमच्याकडे असेल तुमच्या भावाचं किंवा तुमचं लहानपणीचं रद्दीत दिलं नसेल सुदैवाने तर ते वाचू शकता. त्यानंतर हे पहा, 10वीतलं पुस्तक आहे भाग 2. त्याच गोष्टी आत्ताही पुस्तकात आहेत बरं, पण तेव्हाचे पुस्तकाची अशी छोटीशी रचना होती तर ते वाचायला सोपे जातात आणि लवकर वाचून होतात. असे पुस्तकं तुमच्याकडे जर का असतील तर ते वाचू शकता. हे मी तुम्हाला फक्त दाखवते माझ्याकडे आहेत म्हणून. असे जर पुस्तकं मिळत असतील तर ते तुम्ही वाचू शकता, काही फरक नाही आहे, डेटा विज्ञानातला तोच असणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला सहज मिळतात ते म्हणजे सध्याचे स्टेट बोर्डाचे पुस्तकं. तर हे आहेत दोन 10वीचे पुस्तकं, भाग 1 आणि भाग 2. त्यानंतर हे आहे इयत्ता 9वीचं पुस्तक विज्ञान आणि तंत्रज्ञान, आणि हे सुद्धा आहे इयत्ता 9वीचं पुस्तक. हे सुद्धा मी जेव्हा ट्युशन घ्यायची त्यावेळेस हे पुस्तक आहे. सो विज्ञान आणि तंत्रज्ञान. तर हे जे दोन पुस्तकं आहेत विज्ञान आणि तंत्रज्ञानचे, तर हे दोन पुस्तकं एकच आहेत, म्हणजे नववी नववीचेच आहेत, पण हे जुनं आहे आणि हे नवीन आहे. आणि 8वीचं सुद्धा पुस्तक, तर त्याचा मी तुम्हाला साईडला फोटो दाखवते वाटल्यास. सगळे पुस्तकं ते तुम्ही 6वी 5वीपासून घेऊ शकता, मला गरज नाही आहे कारण माझं बेसिक विज्ञानाचं झालेलं आहे, त्याच्यामुळे ते माझ्याकडे नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला जर वाचायचं असेल, विज्ञान आपला विषय नसेल तर 5वीपासून 10वीपर्यंतचे सगळे पुस्तकं विकत घ्यायचे आणि विज्ञानाचे 10 दिवस ठरवून घ्या आणि हेच पुस्तकं तुम्हाला विज्ञानाचे कव्हर करायचे आहेत.
आणि असं कुठलं मिळत असेल घरात तर तुम्ही वाचू शकता, नसेल मिळत तर हे काय मी तुम्हाला कंपल्सरी नाही सांगत आहे. स्टेट राज्यसेवा करत असाल, combine करत असाल, विज्ञानाचे सगळे पुस्तकं तुम्हाला वाचायचे आहेत. तर काही माझ्याकडे NCERT सुद्धा उपलब्ध आहेत, पण मी ही तर घेऊन मी चूक केली, हिंदीतली घेतली, यातली हिंदी वाचली, याच्यापेक्षा तर उर्दू सोपी वाटेल, कुठली तामिळ सोपी वाटेल, कुठलीही भाषा सोपी वाटेल असं वाटतंय. त्यामुळे हे हिंदीत नका घेऊ, इंग्लिश बेटर आहे याच्यापेक्षा. सो हे भूगोल काय भौतिक भूगोल के मूल सिद्धांत, फिजिकल जिओग्राफी आहे. सो हे पुस्तक आहे माझ्याकडे NCERTचं. सायन्सचं हे 10वीचं आहे, त्याच्यानंतर हे एक आहे जिओग्राफीचं, त्याच्यानंतर हे परत आहे सोशल सायन्स, त्याच्यानंतर हे आहे एक सोशल सायन्स हिस्ट्रीचंच, आणि हे एक सायन्सचं. हे पुस्तकं आहेत बघा NCERTचे, पण हे काय वाचून आपल्याला याच्यामध्ये म्हणजे जमेल, ज्याचा इंग्लिशचा प्रॉब्लेम नसेल ते विद्यार्थी हे वाचूच शकतात. पण इतकं वाचण्यापेक्षा आपले इकडे दोन पुस्तकं कव्हर होतात, त्याच्यामुळे रीडिंग दोन जर होत असतील तर मी प्रेफर करेल मराठीचे पुस्तकं. त्यामुळे हे पुस्तक जे आहेत ते आहेत तर इन्फॉर्मेटिव्ह, हे आपल्याला युजफुल आहेतच, UPSCसाठी रेफर करावे लागतात. पण जर तुम्ही राज्यसेवा करत असाल आणि तुम्ही कम्फर्टेबल नसाल इंग्लिशमध्ये तर तुम्ही मराठीचेच पुस्तकं वाचा आणि त्याच्यावरतीच तुम्ही तिथे भर द्या. चला मी आता तुम्हाला एकदा परत सेग्रिगेट करून दाखवते. तर पहा, combine करत असाल तर इतिहासाचं फक्त हे एक, बाकी कुठलंही नसलं तरी चालेल, किंवा मग एक हे, बस हे दोन पुस्तकं कंबाईनसाठी. त्यानंतर combine आणि राज्यसेवा दोन्हीसाठी विज्ञानाचे सगळे माझ्याकडे एवढेच आहेत, कारण मला त्या आधीच्या बुकची गरज नाही आहे. आणि त्यानंतर भूगोलमध्ये जर का घ्यायचं असेल तर हे दोन पुस्तकं आणि त्यानंतर हे 11वीचं, यामधले काही टॉपिक आणि यामधले काही सिलेक्टेड टॉपिक, म्हणजे हे मिळाले तर बरं का, हे मिळणार की नाही मिळणार नाही सांगू शकत, याची PDF आहे ती मी देऊ शकते. सो हे टॉपिक झाले. आणि राहिला प्रश्न आपल्या इतर विषयाचा, पॉलिटी वगैरे, तर 11वी 12वीचं तुम्ही पॉलिटीचं पुस्तक वाचू शकता, एवढी आवश्यकता नसते बरं का. म्हणजे तुम्ही जर का पॉलिटीचे बेसिक आयडिया जरी तुम्हाला नसेल तर तुम्ही ते करून घेऊ शकता. पुस्तक विकत तुमच्याकडे जर का नसेल तर PDF घेऊन घ्या, एकदा पाहून घ्या. पॉलिटी हा विषय जितका तुम्ही समजून घ्याल, जितकं त्यात घुसाल तेवढा तो सोपा जाईल. त्यामुळे जर असेल तुमच्याकडे तर वाचा, 11वी 12वीचं मिळते पॉलिटीचं बुक, ते वाचा, त्याने बेसिक गोष्टी कव्हर होतील. आणि त्याच्यानंतर मग हे सगळे पुस्तकं जे आहेत ते तुम्ही रेफर करू शकता. NCERTच्या पुस्तकामध्ये जे एखादं कोणी काय म्हणता येईल त्याला कम्फर्टेबल आहे ते असू शकेल. आणि त्यानंतर मस्ट have अशी गोष्ट म्हणजे आपल्या ह्या स्पायरल बाइंडिंग आहेत, ह्या तुमच्याकडे असायला पाहिजे. पेपर आपले combine करत असाल कंबाईनचा बंच, आणि जर का तुम्ही राज्यसेवा करत असाल तर हा आहे आपला राज्यसेवाचा बंच. दोन्हीही PDF आपल्या DREAM MPSC चॅनलवरती उपलब्ध आहेत. स्टेट बोर्डाची पुस्तकं, हा आपला बंच आणि सिलेबसची एक कॉपी, त्याचसोबत रेफरन्स पुस्तकं जे मी तुम्हाला सांगितले त्या व्हिडिओमध्ये बुक लिस्टच्या, ते पुस्तकं, एवढं मटेरियल, त्याचसोबत काही कोरे नकाशे, काही कोरे पेजेस तुम्हाला आपला नोट्स बनवण्यासाठी, छोट्या डायरी तुम्ही वापरू शकता, जी मी तुम्हाला माझी डायरी दाखवली होती तशा. अशा सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असाव्यात आणि त्याच्यात तुम्ही जितके होतील तितके पारायण करावेत आणि तुमची पोस्ट निघावी अशी सदिच्छा देऊन <laughs> थांबते. हा व्हिडिओ तुम्ही रिक्वेस्ट केली म्हणून मी बनवला की नेमके कोणते पुस्तकं वाचायचे, तर तुम्ही 10वीपर्यंतचे सगळे पुस्तकं वाचू शकता, वापरू शकता आपल्या एक्झामसाठी आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल नंतर तुम्ही जे रेफरन्स पुस्तकं वाचाल त्यामध्ये. So thank you. तर हे होते कुठले कुठले स्टेट बोर्डाचे पुस्तकं मी यूज करते. तुम्हीसुद्धा यातले तुमच्याकडे जे जे पुस्तकं अवेलेबल असतील ते वाचा, मल्टिपल टाईम रिव्हिजन करा. जरी पुस्तकामधून प्रश्न येत नाही असं तुम्हाला वाटत असेल, परंतु पुस्तकामधून तुमचं एक ओव्हरऑल त्या विषयाबद्दलची आयडिया तुम्हाला येते आणि तुमच्या डोक्यामध्ये एक चित्र तयार होतं, पिक्चर तयार होतं असं आपण म्हणू शकतो. आणि मग रेफरन्स मटेरियलमधून जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला त्याची चांगली आयडिया येते. सो मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ आवश्यकता असेल ज्याने तुमच्या प्रिपरेशनमध्ये काहीतरी ॲड ऑन होईल त्याच्यावरती कमेंट करा, म्हणजे त्या टॉपिकवरती सुद्धा व्हिडिओ बनवेल. So thank you so much video पूर्ण पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.